नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, अनेक गावांचा संपर्क तुटला, नागरिकांचे बेहाल. नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या चार दिवसापासून पावसाची जोरदार जोरदार हजेरी लागली, परंतु नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यामध्ये आज ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याचे निदर्शनास आले. यामुळे अनेक नागरिकांचे बेहाल झाले. त्याचबरोबर अनेक गावांचा संपर्क सुट सुटल्याची तुटल्याची माहिती आपल्याला मिळती आहे. तालुक्यातील शेतजमिनी पाण्याखाली गेल्या. त्याचबरोबर शेतजमिनी पाण्याखाली गेल्यामुळे शेतजमिनीचे मोठे नुकसान झाले, पिकांचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी राजा आधीच दुष्काळाखाली जगत असताना हे एक मोठे संकट शेतकरी राजावर आल्याचे माहिती मिळते.